तुम्हाला वाटतं ना आम्ही शिवाजी महाराजांना एवढं का मानतो, तर ऐका. शिवाजी महाराज असे एकमेव व्यक्ती होऊन गेले की त्यांच्या दरबारात बाई नाचली नाही तर वाचली गेली.
या मावळातून मावळू.
माझ्या भावाला मी तीन वेळा फोन केला, पण त्याने एकदाही उचलला नाही. मग वैतागून मी त्याला मेसेज केला, तुझी मैत्रीण घरी आली आहे. आता त्याचे दहा वेळा फोन झालेत, मी पण उचलणार नाही. चुकीला अजिबात माफी नाही.
अहो, लग्ना अगोदर पुरुष हा वाघ असतो ना?
तो लग्नानंतर पण वाघच असतो, फक्त त्याच्या डोक्यावर दुर्गादेवी बसलेली असते, ते पण त्रिशूळ घेऊन.
या जीवाची झाली दैना.
अहो, बनवा जरा लवकर नाश्ता, मला भूक लागली आहे.
हो, एवढी भांडी धुवून दे ना.
धुवा गुपचूप आहे तर बसून खाण्यासाठी तर माझ्या पप्पांनी तुम्हाला हुंडा दिलाय.
तुझं बरोबर आहे, त्या हुंड्याच्या नादात तर हा धोंडा माझ्या गळ्यात पडलाय.